नमस्कार, आज आपण ह्या उकळत्या पाण्यात अडीचशे ग्रॅम अशी कारली टाकून घेतली आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे, थोडे काजू आणि दोन टोमॅटो टाकले आहेत. उकळत्या पाण्यात ही कारली टाकून आपण अशी चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. तर पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहेत. तर हे चांगलं मऊ झालं आहे, टोमॅटो साल निघते. पाचच मिनिटासाठी आपण वाफवून घेतलं आहे मध्यम आचेवर आणि हे सगळं साईडला काढून घेऊया आपण. तुम्ही कारल्याची भाजी तर खूप वे वेळा बनवली असेल, खाल्ली असेल, पण ही कारल्याची भाजी खूपच वेगळी आहे आणि खूप छान लागते, अजिबात कडू लागत नाही. लहान मुलंसुद्धा खातील इतकी छान ही भाजी लागते. तर ही कारले आपण एका साईडला काढून घेऊया आणि जे शेंगदाणे आणि काजू आणि टोमॅटो ह्याची आपण छान अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता तुम्ही, शेंगदाणे आणि काजू मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे, लाल मिरच्यासुद्धा टाकून घेतल्या आहेत. आणि आता हे टोमॅटो चांगलं रपले आपण कट करून घेणार आहोत. मोठे मोठे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून छान अशी याची पेस्ट बनवून घेणार आहोत. पाणी वगैरे टाकायचं नाही, थंड झालं की हे मिक्सरला लावून छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूपच स्वादिष्ट ही भाजी लागते, नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कडूसुद्धा. ही कारल्याची भाजी अशा पद्धतीने बनवलेली अजिबात कडू लागत नाही, नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. लहान मुलंसुद्धा खातील, ज्यांना कारलं आवडत नाही ती सुद्धा कारलं खातील. टोमॅटो आणि काजू शेंगदाण्याची छान अशी पेस्ट तयार झाली आहे, तर ही साईडला ठेवूया आपण. आणि इथं आपल्याला आत्ता हे कारलं थोडं थंड झालं आहे, कट करून घेऊया. कशा तुमच्या पद्धतीने तुम्ही कसंही कट करू शकता. मी गोल असं कट करते. जर ह्यात यामध्ये थोडे मोठे बी असतील तर ते काढून टाका, म्हणजे भाजीमध्ये असं खाताना ठसठस लागणार नाहीत. तर मोठे मोठे निबार झालेले बी असतील तर तर अशा पद्धतीने कारले आपण कट करून घेतले आहेत. तर आता हे आपल्याला भाजीची आपण प्रोसेस तयार करू. कट केलेली कारली साईडला ठेवून घेऊया. मध्यम आचेवर आपण आता कढई ठेवून घेऊया. कढई ठेवली की त्यामध्ये तेल टाकू, दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की जिरं अर्धा चमचा टाकला आहे आणि जिरं फुललं की आपण यामध्ये मध्यम आकाराचा बारीक कट करून घेतलेला असा कांदा टाकून घेऊया. कांदा टाकला आहे, चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण परतून घेऊया हा कांदा. तर यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लगेचच मऊ होतो आणि परतूनसुद्धा लगेचच होतो. तर यामध्ये आता आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे एक चमचा असं, आणि बेडगी लाल मिरची टाकली आहे एक, तुम्ही नाही टाकली तरीही चालेल.
पण छान लागते. आलं लसूण पेस्टचा कच्चापणा गेला की आपण यामध्ये कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला आहे. तर बघू शकता तुम्ही, छान सोनेरी रंग आला आहे कांद्याला. आता आपण बनवलेली टोमॅटो, काजू आणि शेंगदाण्याची पेस्ट टाकली आहे. ही सुद्धा छान अशी आपण तेलामध्ये परतून घेऊया. खूप छान होते ही भाजी, नक्कीच बनवून पहा. तर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. लहान आच आहे. तर यामध्ये थोडीशी हळद, लाल मिरची पावडर टाकली आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा टाकली आहे, थोडासा गरम मसाला टाकला आहे. तर चांगलं मिक्स करून घेऊया. तर या स्टेजला तुम्हाला जर वाटत असेल मसाले करपतात तर पाणी टाकू शकता थोडंसं. तर हे तेल सुटेपर्यंत छान आपण असं परतून घेतलं आहे. तर बघू शकता तेल सुटलं आहे. थोडंसं मीठ चवीनुसार टाकू आणि मिक्सरचं भांडं थोडंसं इसळून मी टाकलं आहे ग्रेव्हीचं. हे अजून एक ते एक मिनिटभर शिजवून घेऊया आपण. तर बघू शकता छान असं आपली ग्रेव्ही तयार आहे. तर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही बडीशेप, धने, जिरं आणि कलोंजी कुटून जाडसर असं कुटून टाकलं आहे मी, तर टाकू शकता तुम्ही. आता इथं आपण जे कारलं कट करून ठेवलं होतं ते परतून घेऊया. जे कलोंजी, धने, जिरे आणि बडीशेप मी कट थोडी जाडसर भरडून टाकले आहे, त्याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते. तर ही कारली छान लगेचच परतून व्हावं म्हणून थोडंसं मीठ टाकलं आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला ही कारली थोडीशी सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. ह्या पद्धतीने केलेलं कारलं खूपच स्वादिष्ट लागतं, खूप छान लागतं, नक्कीच बनवून पहा. आपलं हे कारलं चांगलं असं लालसर सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून झालं आहे. तर ग्रेव्हीसुद्धा छान शिजली आहे, तुम्ही बघू शकता तेल छान सुटलं आहे. तर ह्या स्टेजला तुम्हाला जर ग्रेव्ही वाढवायची असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता थोडंसं. तर इथं मी पाणी नाही टाकलं, फक्त कारली टाकली आहेत तेलात परतलेली. तेलात कारलं परतल्यामुळं खूपच छान ह्या भाजीची चव वाढते. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून पहा. मस्त अशी भाजी झाली होती ही कारल्याची. चपाती, भात किंवा भाकरीसोबत छान लागते. ह्या स्टेजला तुम्ही दुधावरची मलाई जरी फेटून टाकली तरीसुद्धा हे कारलं खूप स्वादिष्ट लागतं आणि छान असं आपलं हे कारलं तयार आहे. भाकरी भातासोबत किंवा रोटीसोबत आपली ही कारल्याची भाजी स्वादिष्ट अशी तयार आहे आणि तुम्ही भात, भाकरी, चपातीसोबत कशाबरोबरही सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा मंडळी आणि व्हिडिओ शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.